नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार.
शब्दांना धार अशी की पेटवी साथ भगविला.
शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे.
हात एकनाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदती.
शिवसेनेचे सगळे मान्यवर नेते, पदाधिकारी, शिवसैनिक आपणही स्थानापन्न व्हावं अशी आपल्याला नम्र विनंती. आणि आज या उत्साहानं भरलेल्या वातावरणात शिवसेनेचा तरुण चेहरा, शिवसेना नेते खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि खासदार मिलिंदजी देवरा यांची प्रकट मुलाखत या मंचावर होणार आहे. मी या दोघांनाही मंचावर यायची विनंती करतो आणि श्री उदय निरगुडकर यांना नम्र विनंती करतो की आपण या मुलाखतीची सूत्र आपल्या हातात घ्यावीत.
आपल्या
सोबत मला काम करण्याची
आपण
माहिती.
यानंतर सिद्धिविनायक न्यासचे अध्यक्ष माननीय आमदार सदा सरवणकर साहेब आणि त्यांचे सहकारी श्री गजाननाचा आशीर्वाद माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रदान करतायत. सिद्धिविनायक न्यासचे अध्यक्ष माननीय श्री सदा सरवणकर साहेब यांच्या हस्ते श्री गणेशाचा आशीर्वाद शिंदे साहेबांना आणि सर्व शिवसैनिकांना आजच्या या 59व्या वर्धापन दिनी दिला जातोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. यानंतर वरळी विधानसभेतर्फे श्री दत्ता नरवणकर यांच्या हस्ते माननीय श्री शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि स्वागत संपन्न होईल.
वरळी विधानसभेतर्फे दत्ता नरवणकर साहेब सत्कार करतायत. पुढील कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करतोय. इतर सर्व मान्यवरांचा वेळेच्या कमतरतेमुळे आपण शब्दसुमनांनी सत्कार करत आहोत. औपचारिकतेत न अडकता यांचे विचार ऐकून घेणं जास्त महत्वाचं आहे. यानंतर महिला आघाडीतर्फे शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, शिवसेना उपनेत्या मीनाताई कांबळी, शीतलजी म्हात्रे, महिला आघाडीतर्फे हा सत्कार संपन्न होतो. इतर सर्व मान्यवरांचा प्रातिनिधिक स्वरूपात शब्द सुमनांनी आपण इथे सत्कार आणि स्वागत करूया. वेळेच्या कमतरतेमुळे आपण त्यांचे विचार ऐकणं जास्त महत्वाचं आहे. मी विनंती करतो गुलाबराव पाटील साहेबांना की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया श्री गुलाबराव पाटील साहेब. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री, लोकसभा अध्यक्ष आदरणीय मनोहर जोशी साहेब यांना आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे, मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झाला. सगळ्या शिवसैनिकांना याचा आनंद आहे. तो व्यक्त करण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर जोशी सरांना हा शिवसेनेच्या इतिहासातला मानबिंदू आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी सहमती नसून सुद्धा केवळ शिवसैनिकांच्या भावनेचा आदर म्हणून सरांचे चिरंजीव श्री उन्मेष जोशी कुटुंबियांच्या वतीनं हा पुष्पगुच्छ स्वीकारायला आज इथे आलेले आहेत. डॉक्टर मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार, त्यानिमित्तानं सर्व शिवसैनिकांना झालेला आनंद. माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते श्री उन्मेष जोशी आणि त्यांच्या कुटुंबियांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला जातोय. शिंदे साहेबांचा युवा सेनेच्या तर्फे या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. गुलाबराव साहेबांना विनंती आहे, आपण कृपया आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीताई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके पक्षनेते, मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सगळे सन्माननीय नेते मंडळी, सगळे मंत्री महोदय, सगळे आमदार, खासदार, समोर बसलेले सगळे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, विद्यार्थी सेना, युवा सेना, पत्रकार मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर 40 वर्षापासून माझ्यासारखा कार्यकर्ता हा वर्धापन दिनाच्या प्रत्येक सभेला उपस्थित राहतो. आजचा वर्धापन दिवस आणि मागच्या वर्षाचा वर्धापन दिवस जर आपण डोळ्याच्या समोर ठेवला तर आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येईल की वर्धापन दिवस हा फक्त आपल्या सभेपुरता नसतो, तर वर्षभराची आखणी या वर्धापन दिवसामध्ये केली जाते. मागच्या वर्षी लोकसभेचे निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस 17 जागा आपल्या आल्या आणि 31 जागा समोरच्यांच्या आल्या, त्यावेळेस सगळीकडे संकटाचं वातावरण असताना आपला वर्धापना दिनाच्या दिवशी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं होतं त्या मार्गदर्शनाच्या नुसार 4 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपण लोकसभेच्या फक्त 17 जागा जिंकल्या, त्याच ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 232 जागा आपण विधानसभेच्या निवडून आणू शकलो. याचाच अर्थ असा होतो की त्या वर्षी केलेलं नियोजन हे आपल्या पक्षाकरता कामात आलं. आता आपण बघतोय की या वर्षी आता ह्या वर्धापनाच्या दिनाच्या नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका ज्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात त्या निवडणुका आता काही दिवसामध्ये येणार आहेत. त्यामुळे आदरणीय मुख्य नेते आपल्याला काय मार्गदर्शन करतात याच्याकरता पूर्ण महाराष्ट्राचे शिवसैनिक आतुरतेने वाट बघतायत. मला तरी असं वाटतं की मी मंत्रीपेक्षा पहिलं एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीचा आदेश माननीय मुख्य नेते आपल्याला देतील त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या वेळेची वाटचाल करायची अत्यावश्यक गरज आहे. आता आज आपला वर्धापन दिवस साजरा होतोय आणि तिकडे पण वर्धापन दिवस साजरा होतोय. खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे संजय राऊत, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या ताईंनी बोलून टाकलं. साहेब, मी आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमानानं सांगेल की या माणसांनी ज्यावेळेस राजसाहेब यांचा पक्ष मनसे आणि ज्यावेळेस उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोणीतरी प्रस्ताव दिला की यांच्याशी युती करा. त्यावेळेस हेच संजय राऊत नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. आणि आता हेच म्हणताय की I love you, मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावानी भावापाशी आलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की आज यांना या गोष्टीची कल्पना येऊन गेली आहे की ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये यांच्या छातड्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही भगवा झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे महापालिकेवर सुद्धा आमचा महायुतीचा झेंडा फडकणार हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. ते शिंदे साहेबांवर त्यांनी काल परवाकडे एक स्टेटमेंट केलं की म्हणले आम्ही अयोध्येला गेले, अयोध्येला जाताना आम्ही पण तुमच्या बरोबर होतो. अयोध्येला गेल्यावर म्हणले शिंदे साहेबांनी मला एका खोलीमध्ये सांगितलं, काय सांगितलं की म्हणले आपण दोघ जण मिळून बाहेर पडूया, सगळं गट घेऊन बाहेर पडूया. आता त्यांच्या स्वप्नामध्ये आलं आणि आता ते बोलायला लागलं की त्यावेळेस ते बोलले, अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया, या पक्षाला संपवूया. आणि तुम्ही काय शिंदे साहेबाला संपणार, कारण की त्यांनी दाखवून दिलं विधानसभेच्या निवडणूक, वो समुंदर को खंगालने निकल गए हैं, वो समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. मला तरी असं वाटतं की हे जे 20 आमदार आहे त्याच्यामधले बरेच आमदार आमच्या संपर्कामध्ये आहे. आज काल परवाकडे ठीक आहे, आम्ही गद्दार होतो, आम्ही गद्दारी केली, आम्ही शिवसेना सोडली, आम्ही चिन्ह चोरलं, आम्ही बाप चोरला, आम्ही धनुष्यबाण चोरला. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या? आ, तुझं तर लाडकं पोरग होतं ते. म्हणजे आम्ही गेलो, ठीक आहे, सत्तेपोटी गेलो, ठीक आहे, आम्ही गद्दारी केली, पण जे राईट लेफ्ट बाय शाय हे जे तुझे माणसं होती ही तुम्हाला सोडून का जात आहेत? मूळ ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे.
ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं तर आम्ही पाच उभे होतो, पाच, आम्ही पाच फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही पाच तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही पाचचे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवर ते टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही. आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय. काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब, आपले मी आभार मानतो की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी. अभी सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ज्या ठिकाणी देवराजी आणि त्यांनी जी बाजू आपल्या देशाची मांडली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे की आपण अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाचे दोन खासदार देश लेवल नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार देशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी या ठिकाणी आपलं काम केलेलं आहे. आपण सगळेजण माझे विचार ऐकून घेतले. फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये या निवडणुकींचे आदेश देतील, पक्ष संघटनेचे आदेश देतील, त्या पद्धतीने आपण सगळं काम करण्याचा प्रयत्न करण्याचं वचन त्यांना देऊया, ही विनंती करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, पण तत्पूर्वी ज्या दृश्याला बघण्यासाठी आपण सगळेच आतुर आहोत, मगाशी जरा गडबडीमुळे आपल्याला ते बघता आलं नाही. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आत्ताच ज्यांची मुलाखत इतक्या उत्तम पद्धतीनं इथे पार पडली असे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि खासदार मिलिंदजी देवरा यांचा आपल्या हस्ते सत्कार व्हावा. मी शिंदे साहेबांना विनंती करतो आणि या दोन्ही मान्यवरांना पुढे येऊन हा सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, श्री रवींद्र वायकर आणि भुमरे साहेब, संदीपान भुमरे साहेब यांनी कृपया मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. आप्पा बारणे साहेबांनी कृपया मंचावर यावं अशी विनंती. शिंदे साहेबांच्या हस्ते महाराष्ट्राचा झेंडा परदेशातही फडकवणाऱ्या या दोघांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद साहेब. हुंडा ही प्रथा नव्हे, पण पिढ्यानपिढ्या चालत आलेली लाचारी आहे. लाडक्या बहिणींच्या जीवाशी केलेला हा विद्रोह आहे आणि म्हणूनच केवळ घोषणांचं गाजर नाही, शिवसेनेतर्फे माता भगिनींसाठी ही नवी दिशा आहे सामाजिक बदलाची. हुंडा विरोधी वृत्तीचं हे अभियान आहे. मी उपस्थित मान्यवर आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आज शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनाच्या दिवशी रिमोटचं बटन दाबून हुंडा बंदी अभियानाच्या लोगोचं अनावरण करावं. अत्यंत अनोखी अशी ही योजना, अत्यंत अनोखा असा हा उपक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत इथे संपन्न होतोय. नरेशजी म्हस्के साहेबांना विनंती, आपण कृपया मंचावर यावं.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून धर्मवीर आनंद दिघेंपर्यंत 80% समाजकारण, 20% राजकारण हा विचार घेऊन शिवसेना नेहमीच अडचणीत असलेल्यांच्या पाठीशी उभी राहिली. ठाण्याचं आनंद आश्रम असो की गावोगावी असलेल्या शिवसेनेच्या शाखा, ही ठिकाणं म्हणजे सामान्यांसाठी न्याय देणारी केंद्र ठरली. ज्या प्रश्नाला कुठेच उत्तर मिळणार नाही ते प्रश्न शिवसेनेच्या शाखेत सुटतील हा विश्वास सगळ्यांना वाटतो. शिवसैनिकांनी सामान्य जनतेला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून दिला. शिवसेना या नावाचा दरारा महाराष्ट्रात तयार झाला. महाराष्ट्रात संस्कृती वाढते, पण विकृती मुळापासून उपटली जायला हवी. हुंडाबळीची वाढती प्रकरणं आपल्या मराठी संस्कारांना बट्टा लावत आहे. हे वेळीच थांबवणं गरजेचं आहे.
तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे.
आणि यासाठीच पुन्हा एकदा शिवसेना सज्ज झाली आहे. जिथे जिथे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ केला जाईल, तिथे शिवसेना त्या घरातल्यांची त्यांना समजेल अशा भाषेत समजूत काढेल. शिवसेनेच्या वाघिणी यात पुढाकार घेतील. शिवसेना महिला आघाडी आता सज्ज झाली आहे. महाराष्ट्रातील मुलींच्या, सुनांच्या रक्षणासाठी, हुंडामुक्त महाराष्ट्रासाठी लाडक्या सुनेचं रक्षण हेच आहे शिवसेनेचं वचन.
हुंडाबंदी शिवसेनेची एक अशी क्रांती ज्यातून स्त्रीचा सन्मान वाढेल. आणि हे फक्त अभियान नाहीये, शिवसेनेनं आपल्या बहिणींसाठी केलेली ही शिवसंकल्पना आहे. एक काळ असा होता ज्या वेळेला साहेबांचं पोडियम आणावं अशी मी आपल्याला विनंती करतो. एक काळ असा होता ज्या वेळेला शिवसेना विचार आणि अस्तित्वासाठी झगडत होती. शिवसैनिक भरकटत होता, महाराष्ट्र तुकड्यांमध्ये विभागला जात होता. सततच्या अन्यायानं शिवसैनिक दगड झाला होता. पण एक माणूस उभा राहिला, हिमतीनं, जिद्दीनं आणि पक्षाशी असलेल्या निष्ठेनं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, ज्यानं विखुरलेल्या शिवसैनिकाला पुन्हा जागृत केलं, हरवत गेलेलं हिंदुत्व पुन्हा विचारांमध्ये आणलं आणि धनुष्यबाणाचं अस्तित्व पुन्हा सिद्ध केलं, ते नाव म्हणजे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की जमलेल्या तमाम शिवसैनिकांना आपल्या विचारांनी आपण संबोधित करावे. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, माझे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या शिवसैनिकांनो, 19 जून 1966 रोजी वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. आपल्या लाडक्या शिवसेनेचा आज 59वा वर्धापन दिन आहे. आज दुसराही कुठंतरी एक मेळावा सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगतो, इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून अस्सल शिवसेना आज तुमच्याकडे आहे, हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि जनतेचा आशीर्वादही आपल्याकडे आहे. आणि म्हणून हिंदुत्वाचा अंगार म्हणजे शिवसेना, मराठी माणसाचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेना, 80% समाजकारण म्हणजे शिवसेना, तुमच्या माझ्यासारखे करोडो शिवसैनिक म्हणजे शिवसेना. शिवसेना म्हणजे शौर्य, शिवसेना म्हणजे निष्ठा, शिवसेना म्हणजे स्वाभिमान, शिवसेना म्हणजे अभिमान. आणि शिवसेना म्हणजे एकजूट आणि शिवसेना म्हणजे वज्रमूठ, शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना म्हणजे आपला प्राण. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या 59 वर्षामध्ये शिवसेनेला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं, परंतु बाळासाहेबांचे तेजस्वी विचार, बाळासाहेबांचं तेजस्वी नेतृत्व आणि तुमच्यासारख्या तमाम बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांची जिद्द यामुळे शिवसेनेचा वटवृक्ष वाढत गेला आणि आज या महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना वाढते, फोफावते.
कालच माझ्याकडे 7 राज्याचे प्रमुख आले होते आणि त्या राज्यामध्ये शिवसेना वाढतीये. शिवसेनेचे अनेक इतर पक्षातले मोठे नेते त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायचं आहे. आणि म्हणून ही जी काय वाढ होतीये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र घेऊन आपण पुढे चाललोय याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, शिवसेनेचं नाव आपण जपलं आणि त्यामुळेच शिवसेनेची विजयी घोडदौड आज दिमाखात सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं गणित सांगतो. विधानसभेच्या गेल्या 3 निवडणुकांमध्ये काय झालं ते आपल्याला माहीत आहे. 2014 साली शिवसेनेने 282 जागा लढवल्या, 63 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट किती होता? फक्त 22%. 2019 साली शिवसेनेने 124 जागा लढवल्या आणि 56 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट होता 45%. आणि 2024 ला आपल्या तुमच्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि तब्बल 60 जागा जिंकल्या. आणि उबाठाने 85 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा जिंकल्या. म्हणजे स्ट्राईक रेट फक्त 23%. म्हणजे आपल्या शिवसेनेच्या 1/3 मतही त्यांना मिळाली नाहीत, कारण विधानसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना जोरदार थड दिला, त्यामुळे 1/3 मतं मिळाली नाहीत. आणि ज्या जागा जिंकल्या त्या देखील काँग्रेसच्या वोट बँकेवर, काँग्रेसच्या मेहरबानीवर, कारण शिवसेनेचे हक्काचे मतदार यांनी उबाठाला केव्हाच टाटा बाय बाय केलेला आहे. हे या 2024च्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं. आणि जनतेने या निवडणुकीमध्ये त्यांची बिन पाण्याने हजामत पण करून टाकली आहे.
आणि म्हणून आपल्याकडे आत्मविश्वास आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे. आत्मविश्वास आपल्याला यशाकडे नेतोय, अहंकार त्यांना विनाशाकडे नेतोय. आणि म्हणून अहंकारी लोकांचा फणा 2024च्या निवडणुकीत या ठिकाणी जनतेनेच या ठिकाणी ठेचण्याचं काम केलंय. हे आपल्या समोर आपण याचे साक्षीदार, महाराष्ट्र याचा साक्षीदार आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला आयुष्यभर विरोध केला त्याच काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं काम पाप कुणी केलं आपल्याला माहित आहे. आणि त्याचबरोबर सत्तेसाठी लाचारी पत्करण्याचं काम कुणी केलं तेही आपल्याला माहित आहे. सत्तेसाठी लाचारी पत्करली आणि कमरेचं डोक्याला गुंडाळलं. ही अशी परिस्थिती निर्माण ज्यांनी केली त्यांना 2019ला शिवसेनेच्या मतदारांशी विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांचा विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात त्यांनी केला, मराठी माणसाचाही विश्वासघात केला, हिंदुत्वाचाही विश्वासघात केला. अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाही रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा देखील या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंदकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार.